आपलं बिल किती झालं?
माहित नाही, तू केलं पेमेंट ना? पापलेट साईज ओके ओके. कोळंबी कोळंबी एक नंबर आहे.
टेस्ट कशी आहे?
कोळंबी.
ही आपली प्रॉन्स थाली आणि ही आपली पापलेट थाली.
पाण्याची बॉटल.
तर तुम्ही टेस्ट करून सांगा कशी लागते.
पापलेट साईज ओके ओके, एवढं मोठं नाही आहे.
म्हणजे स्मॉलच आहे, ओके ओके काय आहे.
हो हो हो. हम्म. टेस्ट मसाला टेस्ट ओके ओके वाटतंय. चपाती, प्रॉन्सची ग्रेव्ही, पण प्रॉन्स नाही. हां, प्रॉन्स आहे त्यामध्ये. ग्रेव्ही छान आहे.
हम्म. ओके.
सोलकढी.
सोलकढी फ्रेश वाटते.
टेस्ट आहे. प्रॉन्स घेऊ.
आणि त्यांनी ताटासोबत बघा राईस दिलाय, ग्रेव्ही दिली आहे, चपाती, पापलेट, कांदा, लिंबू आणि आपलं सा- हे सोलकढी.
हो.
आणि आता अहो प्रॉन्स ट्राय करणार आहेत.
प्रॉन्स ट्राय करू. प्रॉन्स एक नंबर आहे.
स्मेल छान येतोय पण हा थालीचा. आणि आपण ह्याच्यामध्ये चपाती मागवली आहे, तर ह्यांनी आता तांदळाची भाकर मागवली आहे.
हम्म. तांदळाची भाकर आहे. ही पण प्रॉन्स ग्रेव्हीच आहे. हम्म. कोळंबी कोळंबी एक नंबर आहे.
टेस्ट कशी आहे कोळंबी?
पापलेटपेक्षा मला कोळंबी आवडली जास्त. आता सॉरी ट्राय करेल.
आपण मी ट्राय करते आता कशी झाली. पापलेट आहे, ग्रेव्ही आहे, राईस आहे आणि आपण घेतले चपाती. हम्म. पापलेट हम्म अळणी वाटतं पण ठीक आहे.
ओके ओके ना?
हा, ओके ओके. म्हणजे पापलेट थाली ओके ओके. आपण ही ग्रेव्ही ट्राय करूया.
प्रॉन्स ग्रेव्ही आहे.
प्रॉन्स ग्रेव्ही आहे ना ही. प्रॉन्स पण तीन चार तीन प्रॉन्स आहेत त्याच्यामध्ये. चपाती आणि ग्रेव्ही मसाला.
हम्म. म्हणजे तिखट पण नाही लागत आहे, गोड पण नाही लागत. थोडीशी गोड टाईप वाटते मला, एवढं तिखट नाही वाटत आहे. ठीक आहे, जेवणाच्या बाबतीमध्ये ठीक आहे. चला.
ठीक आहे ना, चल ना, हे
हम्म, अरे चला, प्रॉन्स थाली ट्राय करूया. आणि ही ग्रेव्ही थोडीशी खारट झाली आहे.
मला ओके वाटले.
नाही, खारट झाली आहे. हम्म. प्रॉन्स आहेत आणि ना हे ना हे असं म्हणजे एकदम जास्त कसली तरी कोटिंग वाटते मला. ट्राय करूया प्रॉन्स. हम्म. प्रॉन्स आतमधून सॉफ्ट लागतात ते, फक्त वरतून जी कोटिंग आहे त्याची वेगळी टेस्ट येते मला. आणि आपण ना ग्रेव्ही भाकरीसोबत ट्राय करूया, कारण की चपातीसोबत थोडी मला खारट लागली होती आणि एकदम गोड असं टेस्ट आहे. ही आपली भाकर आणि ग्रेव्ही. हम्म. खारट आहे ग्रेव्ही, तर ते भाकरीसोबत जरा कमी खारट लागतं. आणि ही आहे सोलकढी जी ह्यांनी ट्राय केली आणि हा राईस आहे. तर चला, मी एन्जॉय करते. अ, जेवण वर्थ आहे, म्हणजे आता एवढं रात्रीमध्ये भेटलंय, ठीक आहे. तुम्ही पण नक्की या इथे ट्राय करा, कोलंबी ट्राय करा, कारण ही कोलंबी म- थाली एक नंबर आहे. तर जेवण झालंय. हम्म.
फुल झालं.
मला आता फुल झालंय, पण दुपारी अ, जसं जेवण केलं ना एकदम छान, तसं मला नाही वाटत आज झालं, कारण की नाही फुल फुल झालं होतं, थोडा थोडा टाइम वाटत होतं. ठीक आहे. काय घेताय तुम्ही?
सॉफ्ट.
हम्म, जेवण पचण्यासाठी?
नाही, असं म्हणजे मजा येते खायला. तू दुसरं खातो.
मग आपण हे घेऊ. चला.
तुझं
हा हा बस झालं. आपलं बिल किती झालं?
माहित नाही, तू केलं पेमेंट ना?
तुम्हाला काय माहिती नाही काय? व्हिडिओमध्ये बोलायची गरज होती का? आठशे पन्नास बोला ना.
किती केलं?
आपलं बिल किती झालं?
प्रॉन्स थाली फोर हंड्रेड, पापलेट थाली फोर फिफ्टी आणि आम्ही ग्रेव्ही पण एक्स्ट्रा घेतली, पण त्यांनी काय ॲड नाही केलं ग्रेव्हीचे, तर एट फिफ्टी टोटल झालं. चला. नाही असं भारी.
हे हॉटेल आहे महेश लंच होम हॉटेल.